मध्ये आम्ही तो रस्ता टाकू.
आता या कॅनॉल पासून समोरचा घेतो.
इतका दर्जेदार रस्ता होईल की 5 वर्ष त्या ठेकेदाराकडे सगळे त्याचं संगोपन राहील, तो खराब होणार नाही.
त्यानं म्हटलं मुरंब्यापर्यंत पास करा म्हटलं, पुढे घ्या. मी बोललो त्यांच्याशी.
10 वर्ष 15 वर्ष त्या रस्त्याला काही होणार नाही, इतका चांगला रस्ता.
आता येणारा निधी हा
ते तिकडूनच येऊन राहिले होते पण मूर्तिजापूरला गेले आणि वापस आले.
कोणी कोणी बोट ठेवू शकते का या कामात? जे काम 500 कोटी रुपये शेतकऱ्यांनी दुष्काळ असताना शासनाला काढून दिले. 2 वर्षामध्ये शासनामध्ये लोकांचा सहभाग 500 कोटी रुपये, मला नाही वाटत स्वतंत्र प्राप्ती केल्यानंतर कोणी लोकांनी एवढे पैसे जमा करून शासनाला दिले की बुवा हे जलयुक्त शिवाराचं काम कर. शासनाने 4-5 हजार कोटी टाकले त्याच्यामध्ये. 5,000 कोटी रुपये शासनाचे, 500 रुपये लोकांचे. काम किती झालं? जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राजवट असती तर जेवढं काम जलयुक्त शिवारातनं झालं त्या कामाला जे काम आम्ही 5,000 कोटीत केलं त्यासाठी 28 ते 30 हजार कोटी रुपये शासनाचे खर्च झाले. जे काम जलयुक्त शिवारामध्ये होऊन आलं ते काम आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेलं. त्याच कामाला जर काँग्रेस राष्ट्रवादीची संघर्ष यात्रा अशी म्हणते की या कामात भ्रष्टाचार होऊन आला तर आपण ओळखून घ्या त्यांना काय आता काहीच राहिलेलं नाही हात. जे काम चांगलं चालू आहे, जे काम पुण्याचं आहे, जे काम शेतकऱ्यांच्यासाठी आहे, ज्या कामामुळे 94ची वॉटर लेवल आज आलेली आहे जमिनीमध्ये. 94 साली जेवढं पाणी खाली गेलं होतं ती आज पाण्याची पातळी आपण मिळवलेली आहे. ती केवळ जलयुक्त शिवारामध्ये काम केलं, धावतं पाणी थांबवलं, थांबतं पाणी जिरवलं, म्हणून आपण ते करू शकतो. या योजनेला सुद्धा ते पाप लावायचं काम करतात आणि म्हणून देव त्याच्या पाठीशी असतो. देव तारी त्याला कोण मारी म्हणतो. या सगळ्या पुण्यांच्या कामामुळेच काल आदरणीय मुख्यमंत्र्यांचा अपघात झाला. पण एवढ्या सगळ्या गोरगरिबांचे त्यांच्यावरती आशीर्वाद असल्यामुळे त्यांना मी तर तो विचार करतो की 30 सेकंदामध्ये जेव्हा ते हेलिकॉप्टर खाली आलं तेव्हा साक्षात मृत्यूलाच असा माणूस पाहतो की बाबा माझं विमान पडून राहिलं, आता मी जिवंत राहतो की मरतो, हे सुद्धा ज्याला माहित नव्हतं, केवळ तुमच्या आशीर्वादाने गजानन महाराजांच्या साक्षीने सांगतो. एक पारदर्शक मुख्यमंत्र्याचा कारभार मी जेव्हा जवळून पाहतो तेव्हा मला सुद्धा असं वाटतं की दिवसाच्या 24 तासामध्ये जर मुख्यमंत्री 17-18 तास काम करतात तर आपण सुद्धा करायला पाहिजे. म्हणून आज उन्हातान्हात तुम्हाला बोलवलं, आज तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवायचा होता की 2-2.5 वर्षामध्ये जे काय काम झालेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. तुमच्याकडनं काही सूचना मिळायला पाहिजे, कर्जमाफी ही व्हायलाच पाहिजे, कर्जमुक्ती शेतकऱ्याची व्हायला पाहिजे. म्हणून 3-3 वर्षाचं पुनर्गठन आपण कर्जाचं केलेलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मातीची परीक्षा याच्या आधी कोणाला विशेष शिवलेला नव्हता की जर आमच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी जर आम्हाला बीपी माहीत पाहिजे, शुगर आहे का नाही माहीत पाहिजे, रक्तगट माहीत पाहिजे, तर आमची काळ्या आईनं जिनं आम्हाला हजारो वर्षापासून अन्नदाती आमची आहे तिच्या तब्येतीची काळजी घ्यायच्यासाठी कोणाच्या डोक्यात विचार आला नव्हता. मुख्यमंत्र्यांनी माती परीक्षा सुरू केली.
2-2.5 वर्षामध्ये आम्ही त्याच्यावरती इतका खर्च केला की आम्ही आमच्या जिल्ह्याच्या नियोजनामध्ये सुद्धा त्याला पैसे देतो. मला सांगताना आनंद होतो की या राज्यामध्ये 60-70% शेतीवाल्यांची माती परीक्षा आज झालेली. त्या मातीच्या परीक्षेवरून कोणचं खत टाकायला पाहिजे, कोणचं उत्पन्न येईल, तुम्हाला सगळ्यांना.